कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शाळेची घंटा वाजली आणि तब्बल पस्तीस वर्षानंतर श्री छत्रपती विद्यालय वरंधमधील एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दहावी बॅचचे माजी विद्यार्थी पुन्हा एकदा एकत्र आलेत. माजी विद्यार्थी स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस या नावानं हा खास दिवस रविवारी आयोजित करण्यात आला होता. या खास दिवशी त्या काळातील निवृत्त शिक्षक, गावकरी, मान्यवर आणि एकमेकांच्या आठवणींनी भारावलेले बेचाळीस माजी विद्यार्थी पुन्हा एकदा त्या जुन्या वर्गात जमा झाले. आठवणी, हशा, शाळेतील किस्से आणि थोडासा भावुकपणाही सगळं काही एका स्नेहमेळाव्यात अनुभवायला मिळालं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रायगड भूषण मोतीराम पोफळे यांनी उत्तम पद्धतीने केलं. संतोष झांजे पाटील यांच्या पुढाकारानं आणि धुमाळ कुटुंबियांच्या सहकार्यानं स्नेहमेळावा रंगला. या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी एकवीस हजारांची वर्गणी जमा केली. गावचे सरपंच जयवंत देशमुख, मुख्याध्यापक नामदेव डिगे, स्वराज न्यूजचे संपादक तुकाराम साळुंके तसेच शाळेचे जुने शिक्षक आणि गावकरी यांचं मार्गदर्शन लाभलं. पनवेल, पुणे, मुंबई, बारामती, खेड, भोर अशा विविध भागातून आलेल्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या आठवणींना नवसंजीवनी दिली. हा स्नेहमेळावा खरंच एक पिढी पुन्हा शाळेत परत आली असाच होता.
आम्ही जवळजवळ पस्तीस वर्षांनी, चौतीस पस्तीस वर्षानंतर आम्ही एकत्र आलो आणि जेव्हा शाळेमध्ये एंट्री केली ना, तेव्हा आम्हाला असं वाटलं की आमची शाळा पुनश्च सुरू झाली. आणि हा जो आमचा सोहळा होता स्नेह स्नेहसंमेलनचा, हा म्हणजे शब्दामध्ये वर्णन कसं करण्यासारखा नाही आहे. एकदम आ- आ- जसं मगाशी त्यांनी सांगितलं, अविस्मरणीय आनंद, आनंदापेक्षा परमानंद म्हटलं ना ते मगाशी त्यांनी, त्या प्रकारचा हा सोहळा होता.
अविस्मरणीय क्षण होता.
आणि सर्वांना भेटून खूप खूप म्हणजे अगदी मनापासून, हृदयातून, अंतःकरणातून सगळं मन उफाळून आलेलं आहे.